दुचाकी चोरी करणारी टोळी जेरबंद, दोन पॉईंट नव्वद लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांची यशस्वी कार्यवाही. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार व अंजनगाव सुर्जी परिसरात दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीचा छडा लावत त्यांना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा अमरावती यांना यश आले आहे. पोलिसांनी तीन आरोपींसह दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले असून त्यांच्या कब्जात एकूण दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक चौदा जुलै रोजी दोन हजार पंचवीस अंजनगाव सुर्जी पोलीस ठाण्यात निकेश सहदेवराव राऊत, वय बत्तीस वर्ष, राहणार मातंगपुरा यांनी तक्रार दाखल केली होती. दहा जुलै रोजी रात्री त्यांच्या घरासमोर उभे केलेली Bajaj N S Pulsar M H twenty seven D J five zero five four दुचाकी अज्ञात आरोपीने चोरून नेली होती. अकरा जुलै रोजी सकाळी ही बाब लक्षात आली. तक्रारीनंतर अंजनगाव सुर्जी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक तीनशे एक्केचाळीस दोन हजार पंचवीस नुसार भांदवी कलम तीनशे सोळा, तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षकांच्या निर्देशानुसार तपासाला गती. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता माननीय पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद, अमरावती ग्रामीण यांनी जिल्ह्यातील मोटारसायकल चोरी प्रकरणाच्या तपासासाठी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष सूचना दिल्या. त्यानुसार उपनिरीक्षक नितीन इंगोले यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे तपास सुरू केला. तपासात खालील आरोपींची नावे निष्पन्न झाली आहेत. त्यामध्ये सय्यद जुबेर सय्यद मोबीन, राहणार साईनगर चांदूर बाजार, अब्दुल शहजाद अब्दुल रऊफ, राहणार पिपलपुरा गाडगेनगर चांदूर बाजार, वसीम खान आबिद खान, वय एकोणचाळीस, राहणार ताजनगर चांदूर बाजार. त्यांच्यासोबत दोन विधी संघर्षित बालकांचाही समावेश असल्याचे उघड झाले. चोरीची कबुली व मुद्देमाल जप्त. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी अंजनगाव सुर्जी, चांदूर बाजार व वरुड येथील दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. आरोपी क्रमांक तीन वसीम खान यांच्याकडून चोरी केलेल्या दुचाकीची विल्हेवाट लावली जात असल्याचे उघड झाले. पोलिसांनी खालील मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामध्ये Bajaj N S Pulsar M H twenty seven D J five zero five four साठ हजार रुपये, Honda Shine, police station Chandur Bazar गुन्हा क्रमांक दोनशे चाळीस दोन हजार पंचवीस पन्नास हजार रुपये रुपये Honda Splendor Mosa, police station Warud गुन्हा क्रमांक तीनशे पंधरा दोन हजार पंचवीस पन्नास हजार, चौदा मोबाईल फोन एक लाख चाळीस हजार एक N S Pulsar M H twenty seven D Q two two four five पन्नास हजार रुपये असा एकूण जप्त मुद्देमाल जप्त केला. दोन लाख नव्वद हजार रुपयांचा असून आरोपी क्रमांक एक व दोन यांना पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जी येथे, आरोपी क्रमांक तीन याला पोलीस स्टेशन चांदूर बाजार येथे पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी वर्ग करण्यात आले आहे. ही यशस्वी कार्यवाही पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण वानखडे, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले, police head constable Sunil Mahatme, Syed Azmat, Sudhir Bawane, Nilesh Dangore, Chetan Dubey, Harshad Ghuse, cyber police स्टेशनचे police head constable Sagar Thapad, Shiva Sirsat, Ritesh Goswami, Vikas Anjikar याचा सहभाग होता. अमरावती ग्रामीण पोलीस दलाच्या सतर्कतेमुळे दुचाकी चोरी करणारी टोळी गजाआड झाली असून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल हा तपासात लक्षणीय प्रगती दर्शवतो. पोलीस दलाचे नागरिकांकडून कौतुक होत आहे.